हाय सगळ्यांना, आज आहे दुसरा श्रावणातला सोमवार. तर मी पण आली महादेवाला, तर तुम्ही पण दर्शन घ्या. शिवशंभो हर हर महादेव. तर आजची शिवमोठ आहे तीळ. तर बघू शकता, मी आधी पूजा वगैरे केली आणि मग नंतर व्हिडिओ शूट करायला लागली. तर बघू शकता, शंभो महादेव. तर हे आहे आमच्या साळुंके वस्तीवरचं महादेवाचं मंदिर. तर बघू शकता, हे असं बघा आतलं बांधकाम आहे आणि हे आहे महादेवाचं मंदिर. तर आम्हाला आरती पण भेटली. तर तुम्ही पण दर्शन घ्या व्हिडिओमधनं. शंभो महादेव. तर आलं तर दर्शन घ्यायला, म्हटलं चला.
सगळीकडे चालेल का?
असं आजूबाजूला शेत हिरवगार बघू शकता. असं मंदिर आहे बाहेरचं, तुम्हाला परिसर पण दाखवते मी. शंभो शिवशंभो. तर झालं बघा दर्शन, आम्ही आता निघालोय घरी. बघू शकता बाहेरचं पण मंदिराचा परिसर मस्त, झाड आहेत बघा दोन्ही साईडला आणि अशी शेती बघा दोन्ही बाजू, त्यामुळे छान वाटतं, हिरवागार असा निसर्ग आणि त्यात वारा पण सुटलाय <laughs> त्यामुळे छान वाटतंय. तर चला म्हटलं, तर कोणाकोणा सोमवार आहे, कोणाची श्रावणी आहे, होय श्रावणात भरपूर उपवास येतात. तर म्हटलं चला आलतो आम्ही पण, चला मग बाय सगळ्यांना. तर आलो बघा आम्ही महादेवाला जाऊन. तर म्हटलं चला यश तर घामाघूम झालो. बाहेर बघू शकता ऊन किती उजेड पडलाय उन्हाचा. तर आले आले जरा थोडं दोन घोट पाणी पिते. <laughs> काय रे म्हण्या, तर माणसाला त्यात काय ठेवलंय, काल मी मनुकं धुतलेत आणि वाळायला ठेवले होते. काळे मनुके आहेत, मावशीने आणले होते. म्हटलं चला धुवून रोज पोरांना यातलं खायला दिलं तर संपून जाईल. तर सकाळी मी 3 साड्या केल्यात बघा पिको फॉल, ही एक, ही 2 आणि एक खालची 3, 3 झाल्यात, एक राहिली आहे. तर ती पण संध्याकाळ 4 वाजता करून टाकणार आहे. चारही साड्या द्यायचेत आणि ब्लाऊज राहिलेला अर्धा शिवायचा आहे. श्रावणात राहिलेली कामं सगळी करायची, पुन्हा श्रावण संपला की वेळ भेटत नाही काय बाकीची कामं करायला. पुन्हा मग गणपती गौरायन त्यातच वेळ जातो. तोपर्यंत बाय सगळ्यांना.